Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
विधानसभा निवडणुकांचा प्रचार शेवटच्या टप्प्यात पोहोचलाय. आपल्या प्रचारासाठी पक्षाचे दिग्गज नेते मतदारसंघात उतरलेत. त्यामुळे आता अनेकांना विजयाची खात्री वाटू लागली आहे. मतदान निकाल बाकी असतानाच कार्यकर्त्यांना आपल्या नेत्याच्या मंत्रिपदाचे डोहाळे लागले. त्यामुळे म्हैस अजून पाण्यात असताना तिचा सौदा करणाऱ्या कोणाकोणाला मंत्रिपदाची लॉटरी लागू शकते, चला तर याचा अंदाज बांधूया. अजित पवार गट जिल्ह्यात 5 जागा लढवतोय. यात नगरमधून तिसरी टर्म लढणारे आमदार संग्राम जगताप यांना विजयानंतर मंत्रिपदाची संधी मिळणारच असा कार्यकर्त्यांना विश्वास आहे. खरं तर गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत पहिली टर्म असूनही मामा जयंत पाटील यांच्या आशीर्वादानं आमदार प्राजक्त तनपुरे यांचा मंत्रिमंडळामध्ये नंबर लागल्यानं दुसरी टर्म असणाऱ्या जगतापांची संधी हुकली होती. दरम्यान अजित पवार गटात गेल्यानंतर मंत्रिमंडळ विस्तार करण्याच्या हालचाली सुरू असताना त्यातही जगताप समर्थकांनी अगदी फटाके आणून ठेवल्याची चर्चा झाली होती. दुर्दैवानं तो विस्तारच लांबला होता. त्यामुळे यंदा हा मुहूर्त जुळून येण्याचा कार्यकर्त्यांना विश्वास आहे. कोपरगाव आशुतोष काळे यांची आता विजय मिळाल्यास ही दुसरी टर्म असणार आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांनाही मंत्रिपदाची स्वप्न पडू लागले. अकोलेत पिचड भाजपात गेल्यानंतर अजित पवारांनी ताकद दिलेल्या किरण लहमटे यांनाही आदिवासी विकास मंत्रिपदाची लॉटरी लागण्याचे संकेत कार्यकर्ते देतात. अर्थात संग्राम जगताप, आशुतोष काळे आणि किरण लहामटे या 3 उमेदवारांच्या कार्यकर्त्यांना मंत्रिपदाची संधी असल्याचे चाहूल लागले. भाजपकडून शिर्डीतून महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचा क्रमांक मंत्रिमंडळात पहिला असणार आहे. याशिवाय राहुरीतून शिवाजीराव कर्डिले यांच्या समर्थकांनाही आपल्या नेत्याला शेवटच्या टर्ममध्ये कॅबिनेट मंत्रिपद मिळेल याची खात्री वाटू लागली आहे. शिवाय नगरचे पालकमंत्री पदही मिळावं अशी इच्छा कार्यकर्ते बोलून दाखवतात. पाथर्डीत शेवगावातून मोनिका राजळे यांची तिसरी टर्म असणार आहे. त्यामुळे जिंकल्यास एक महिला मंत्री म्हणून त्यांना निश्चित लॉटरी लागणार असल्याचं कार्यकर्ते विश्वास व्यक्त करतात. कर्जत जामखेडमधून माजी मंत्री आमदार राम शिंदे हे देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्ती आहेत. त्यामुळे निवडणूक जिंकल्यास कॅबिनेट मंत्रिपद हमखास मिळणारच असे कार्यकर्ते खाजगीत बोलतात. एकूणच भाजपकडे विखे पाटील, शिवाजी कर्डिले, राम शिंदे आणि मोनिका राजळे असे 4 आमदार मंत्रिपदाच्या स्पर्धेत असणार आहेत. शिवसेना एकनाथ शिंदे यांची विठ्ठलराव लंघे व अमोल खताळ यापैकी कोण जिंकतं यावर सेनेच्या मंत्रिपदाची गणितं समोर येणार आहेत. दुसरीकडे महाविकास आघाडीत काँग्रेस 3 जागा लढवत आहे. संगमनेरातून बाळासाहेब थोरात हे कॅबिनेट मंत्री असणार आहेत. याशिवाय शिर्डीतून लढणाऱ्या प्रभावती घोगरे या विखे पाटलांना पाडून जॉईंट किलर ठरल्यास त्यांनाही लॉटरी लागू शकते अशी चर्चा आहे. श्रीरामपुरातील ओगलेची पोहोच दिल्लीत आहे, त्यामुळे तेही स्पर्धेत आहेत. ठाकरे गट जागा लढवत आहेत. यातील नेवासात माजी मंत्री शंकरराव गडाख यांना हमखास मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं असा कार्यकर्त्यांना विश्वास आहे. तर श्रीगोंद्यात उमेदवारी विकत घेतल्याचा आरोप झालेल्या अनुराधा नागवडे यांना विजय झाल्यास एक महिला म्हणून अनपेक्षितपणे मंत्रिमंडळात लॉटरी लागली तर नवल वाटणार नाही. आता शरद पवार गट येथे 7 जागा लढवतोय. यात कर्जत जामखेडमधून रोहित पवार कॅबिनेटमध्ये दिसणार आहेतच, तशी चर्चाही लपून राहिली नाही. राहुरीतून प्राजक्त तनपुरे यांचा नंबर मंत्रिमंडळात, तोही कॅबिनेट गृहीत धरला जातोय. त्यांची दुसरी टर्म असणार आहे. मामांचे आशीर्वाद याही वेळी त्यांना कामी येतील अशी चर्चा आहे. पारनेरमधून राणी निलेश लंके यांनाही मंत्रिमंडळात स्थान मिळू शकतं असे आडाके बांधले जातात. लोकसभा निवडणुकीत अजित पवारांना सोडून दिलेल्या निलेश लंके यांनी शरद पवारांचा शब्द पाळलाय याची बक्षीस असणार आहे. अकोलेत भांगरे कुटुंबाशी शरद पवारांचे जवळचे संबंध आहेत. त्यामुळे अशोक भांगरे नंतर त्यांच्या मुलाला अमित भांगरे यांना संधी देताना एकाच दगडात पिचड आणि लहमट यांना शरद पवार निशाणा बनवू शकतात अशी चर्चा आहे. याशिवाय राजकीय वनवासात असलेल्या प्रताप काकांनाही विजय झाल्यास लॉटरी लागेल असं कार्यकर्ते बोलतायत. त्यामुळे शरद पवार गटातून रोहित पवार, प्राजक्त तनपुरे यांच्याशिवाय अमित भांगरे आणि राणी निलेश लंके हे दावेदार असतील अशी चर्चा आता लपून राहिली नाही. मात्र यातील खरंच कोण कोण निवडणूक जिंकणार हे पाहण्यासाठी म्हैस पाण्यातून बाहेर येण्याची 23 तारखेपर्यंत वाट पाहावी लागणार हे नक्की. आवाज जनतेसाठी स्पेशल रिपोर्ट श्रीकांत जाधवसह ऋषी राऊत, अहिल्यानगर.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.